हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता वाजलेले आहेत 6:45 आणि आज मी लवकर उठली होती, म्हणजे 4:30लाच. तर सगळं आवरून घेतलं आहे, पूजा वगैरे करून घेतली, आंघोळ वगैरे झाली, छान कपडे वगैरे धुवून झाले आहेत. तर आज सकाळमध्ये लवकर ब्लॉग सुरू करण्याचं कारण काय, ना एक मागे ब्लॉग पाहिला तर मी दिवाळीचा आवरायला काढलेलं होतं.
आणि तुम्ही
तर त्या ब्लॉगमध्ये म्हणजे त्या ब्लॉगला मी जवळजवळ उशिराने सुरुवात केलेली होती आणि मला जवळजवळ सगळं घरातलं आवरायला रात्रीचे 8 का 8:30 मे बी असं झालेलं होतं. त्याच्यामुळे म्हटलं आज थोडंसं आवरायला राहिलेलं आहे. मागे म्हटली होती की बेसिंगकडचा वॉश बेसिंगकडचा एरिया आहे तर तो थोडा क्लीन करायचा आहे वगैरे, आणि अजून थोडी छोटी मोठी कामं राहिली तर ती आवरून घेते म्हटलं.
म्हणून
मी आज ना लवकर उठले, म्हटलं लवकर आवरणं होईल, कारण त्या दिवशी मला खूप जास्त उशीर झाला होता. आणि आज आहे शनिवार, त्याच्यामुळे आरूचे पप्पा पण घरी आहेत, तर म्हटलं त्यांची पण मला हेल्प होईल थोडीफार.
आणि
आज आहे ना मी 4:30लाच उठली, पण कपडे खूप जास्त होते. आरूच्या पप्पांची बॅग होती वगैरे, आरूचे 3-4 ड्रेस होते, माझे 2 ड्रेस होते, दिसतच असतील तुम्हाला बाहेर सगळीकडे तेच टाकले. आणि चला आज दिवसभरात काय काय होतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. मस्तपैकी असं कळ ऊन आलेलं आहे सकाळी, जवळजवळ 6:45 झाले, त्याच्यामुळे मस्त असं ऊन आलेलं आहे, भारी वाटतंय. असं ऊन असलं काही वाटत नाही, पण ते एकदम कडकडीचं असलं ना की लय माझं डायरेक्ट डोकंच भनभनतं खूप जास्त असं. तर आता आहे ना मी मस्त इकडे माझ्यासाठी दूध ठेवलेलं आहे, दूध वगैरे घेते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करून घेते लगेचच, कारण घरातलं आवरायचं म्हटल्यावर स्वयंपाक या घरातल्या ज्या गोष्टी आपण आवरतो ना ते राहूनच जातं. त्याच्यामुळे म्हटलं आता पहिले स्वयंपाक आटपून घेते, कपडे तर झालेलेच आहे. तर आता आहे ना मला स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे आणि स्वयंपाकामध्ये ना मला ही हादग्याच्या फुलांची भाजी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे का ही हादग्याच्या फुलांची भाजी किंवा हे फुलं, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याची रेसिपी ना मी एका मिनी ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि आजच्या दिवसात काय काय होतं ते पण मी तुमच्यासोबत शेअर करतेच.
अगं माझं पिल्लू. तर स्वयंपाक वगैरे बनवून झाला आणि त्याच्यानंतर आरू उठला. आता त्याच्या पप्पांनी त्याची आंघोळ घालून दिली आणि मस्त मी त्याची तयारी करून देते, तयारी करून देते. काय गं पिल्लू, आजीकडे जाणार आहेस का आज? नाही, नाही जायचं. का नाही जायचं आजीकडे? काय करतोय? ताप येतोय तुला? बाई काय बोलायला लागलं पोरगं नुसतं. ताप येतोय म्हणे, ऐकलं का हो? ताप येतोय म्हणे मला. बघा कसं भीती खातो. हो का? आजीकडे भीती खातो का तू? थांब केस ओले, थांब केस पुसून घे. आरूच्या केसांना आहे ना किती तेल लावलं ना तरी ते भुरकटच राहतात. आणि त्याच्या पप्पांचं असं म्हणणं आहे की जे गोरे लोक असतात त्यांचे केस नेहमी भुरेच असतात. आता फॉरेनमधले बघा, फॉरेनमधले एक्स्ट्रा भुरे असतात, त्याच्यामुळे त्यांचे तर पूर्ण सोनेरीच असतात. पण मग <clears throat> भारतीयांचं कसं आहे ना, ते त्यांच्यापेक्षा थोडे कमी गोरे आहेत. तर त्याच्यामुळे I think त्यांचं असं म्हणणं आहे का थोडेसे म्हणजे भुरकट असतात, असे सोनेरी नाही, थोडेसे भुरकट असतात. आणि आरूचं तशातलंच एकदम असे भुरकट वाटतात, किती तेल लावलं ना तरी त्याचे केस भुरकटच वाटतात. तुला इकडे दाखव मला, ए बाळा कुठला ड्रेस घालायचा तुला? कारण आमच्या आरूला पण आता चॉईस करायला लागली, त्याच्यामुळे त्याच्या आवडीचेच तो कपडे घालतो. कुठला? हा हा ब्लॅक नको ना बाळा, हे बघ हे छान आहे बघ, हा छान आहे, हा ब्लॅक घाल बघ, हा छान आहे, छान वाटतो तुझ्यावर हा. हो ना, त्याला आवडी निवडी झाले त्याच्या पण. आता कुठला घालायचा? अरे हा बघ किती छान आहे, तुला आवडतो ना हा ड्रेस? अरे ब्लॅकच आहे ना तो, ब्लॅकच आहे ना बाळा तो. हा घालतो. आता कोणतं घालायचं तुला? नको त्याच्यावरचा टॉप आजीकडे, आमच्याकडे कपडे असेच आहे, त्याचे अर्धे कपडे आजीकडे ना अर्धे आमच्याकडे. आता हा ड्रेस त्याला घालायचा आहे, त्याच्यावरचा शर्ट आजीकडे आणि पॅन्ट माझ्याकडे. आजीकडून आणू का मग शर्ट याचा? मग अरे त्याच्यात नाही बरं, हा घालतो मग, हा पोपटी कलरचा हा घालतो. बाई गं. आता कुठला आहे हा घालायचा? अरे थांब ना आरू. तर आता फायनली आम्ही एवढ्या मशक्कत करून आरूची तयारी करून दिली आहे आणि दोघांना मस्तपैकी नाश्ता वाढलाय. तर मी जी भाजी बनवून घेतलेली होती, विसरले, हादग्याच्या फुलांची जी भाजी बनवून घेतलेली होती सुकी, तीच त्यांना नाश्त्याला दिली मी. तुम्ही कधी नाश्ता करून घ्या अगोदर, मग खेळा.
होय.
कशी झाली मग भाजी हो? छान आहे ना? तुम्ही कधी खाल्ली अगोदर ही भाजी? हा हा, सिन्नरला एक वेळेस केली होती मी याच्या अगोदर ही भाजी.
शिवनाथ काढलं.
तर नाही म्हणजे आपल्या लग्न अगोदर कुठं खाल्ली होती का असं? जसं की मी खाल्लेली होती, म्हणजे लग्नाच्या अगोदर माझ्या मावसांच्या घरी गेली होती मी. मावसा म्हणजे माझ्या मावशीचे मिस्टर, आमच्याकडे मावसा म्हणतात. तर त्यांच्या घरी गेली होती. तर त्यावेळेस आहे ना मावशांच्या शेतामध्ये याचं झाडच होतं, या हादग्याच्या फुलांचं झाडच होतं. तर असंच विषय निघाला, म्हणे तू खाल्ली का? मावसा म्हटले मला का तू खाल्ली काय फुलांची भाजी वगैरे? मी म्हटले की नाही, फुलांची भाजी तर कधी बनवतच नाही.
एवढं कापड
पण मावसा म्हटले का नाही, भाजी बनवतात याची आणि मी तुला आज बनवून खाऊ घालतो. तर त्याच दिवशी संध्याकाळी मावसांनी ती म्हणजे फुलं वगैरे आणलेली होती आणि घरी भाजी बनवलेली होती या हादग्याच्या फुलांची. तर तेव्हापासून मला ती खूप जास्त आवडायला लागली. आणि काल आहे ना दळण दळण्यासाठी गेले होते, वेळ होता म्हणून मी थोडं भाजी मार्केटमध्ये पण जाऊन आले. म्हटलं एक दोन भाजी बघते असेल तर. तर अचानक माझं आहे ना त्या फुलांवर लक्ष पडलं. मी भाव न विचारता लगेचच घेतलं, कारण ह्या अशा ज्या भाज्या आहेत त्या भेटत नाही. आणि ते तेच म्हटले की ही भाजी सहसा तुम्हाला मार्केटमध्ये, म्हणजे जे काका विकत होते ते, की ही भाजी तुम्हाला सहसा मार्केटमध्ये कुठे दिसणार नाही, कारण याची झाडं खूप कमी आहेत आणि खूप कमी लावतात लोक याला झाडांना वगैरे. त्याच्यामुळे मी, आणि 20 रुपये पावशेरच होती, त्याच्यामुळे पटक्यात घेतली मी, कारण खूप मस्त लागते. आणि तुम्ही कधी ही भाजी खाल्ली आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आहे ना मी इकडे आमच्या पप्पांचा चहा ठेवून दिला आहे, झाला आहे. आणि आता त्यांचं जेवण झालं का लगेच त्यांना देते. आणि मला आहे ना ताईने सकाळी हे आवळ्याचा ज्यूस दिलेला, म्हणजे त्यांनी ना आवळा कॅन्डी बनवलेली होती, तर त्याचंच एक पाणी म्हणजे जे पाणी असतं खालचं साखरेचं वगैरे ते होतं. तर ते म्हटले की आपण आवळा ज्यूस म्हणून पण पितो हे. तर मग ते म्हटले की तू पितेस का? मग मी नेहमी बघा ते बनवते, तुमच्यासोबत मी ती एक दोन वेळेस रेसिपी शेअर केलेली. आणि मी जे ज्यूस बनवते ते वेगळं आहे. आवळा घेते, त्याला डायरेक्ट कट करून मिक्सरमध्ये दळते, थोडंसं मीठ टाकायचं आणि मग तसं घेते. पण मग ताई म्हटलं की हे पण पितात, म्हणून मग मी आता ते घेते. म्हटलं ट्राय करून बघू कसं आहे. आणि याच्यात आता थोडंसं पाणी ॲड करायला म्हटलं त्या, एवढं घेतलंय मी, अर्धा ग्लास घेतलेला, तर याच्यात थोडंसं पाणी ओतते आणि जस्ट घ्यायचं. आता मिक्स करते पहिले याला. याला आता मस्त मिक्स करून प्यायचं. वाव, एक नंबर आहे डायरेक्ट. आपण सेम ती आवळा कॅन्डी खातो का, सेम तसं लागतं डायरेक्ट, काही चेंज नाही. फक्त आपण आवळा कॅन्डी खातो. हो खा खा खा, श्रीखंड खातोय मला म्हणतोय खा. तर आपण जे आवळा कॅन्डी खातो सेम त्याच पद्धतीने आहे, फक्त हे आपण पितोय आणि आवळा कॅन्डी जी असते ती आपण खातो. खूप मस्त आहे, कारण ह्या गोष्टी ना आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी, खूप आपल्या पूर्ण शरीरासाठी खूप हेल्दी असतात आणि खूप प्रोटीनेबल असतात. त्याच्यामुळे मला अशातल्या ज्या प्रोटीनेबल गोष्टी असतात त्या खूप जास्त आवडतात. आणि त्याच्यात पण आहे ना आवळा ज्यूस वगैरे असं त्या गोष्टी तर खूपच जास्त आवडतात.
आताच आहे ना मी आवळा ज्यूस घेतलेला आहे, त्याच्यामुळे आता थोड्या वेळात नाश्ता करते आणि त्याच्यानंतर जी काही क्लिनिंग आहे ट्रॉल्यांची वगैरे किंवा वॉश बेसिनकडचा एरिया तो क्लिनिंग करून घेईल आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या काय काय गोष्टी होतात त्या पण तुमच्यासोबत शेअर करते.
तर नाश्ता केला, आरूला आजींकडे सोडलं आणि त्याच्यानंतर आहे ना मी किचन ट्रॉल्या पुसायला घेतल्या, कारण तो मला अजिबात करू देत नव्हता आणि त्याच्या पप्पांकडनं पण तो मॅनेज होत नव्हता, म्हणून मी त्याला पहिले आजींकडे सोडलं आणि त्याच्यानंतर हे क्लिनिंग करायला सुरुवात केली. तर सगळ्यात पहिले ना मी ट्रॉल्याच पुसायला घेतल्या आणि या ज्या आपल्या किचन ट्रॉल्या असतात ना यांना आहे ना मी जे आपलं कॉलिन असतं त्याच्यानेच यावेळेस पुसून घेतलं. ॲक्च्युली मला आहे ना जे क्लिनिंग लिक्विड असतं स्प्रे तो बनवायचा होता, पण त्याच्यासाठी लागणारं एक वस्तू नव्हती माझ्याकडे, त्याच्यामुळे म्हटलं ह्यावेळेस फक्त मी कॉलिनने पुसून घेते आणि नंतर म्हटलं मग परत एकदा जे स्प्रे बनवेल क्लिनिंग स्प्रे त्याच्याने पुसून घेईल, म्हणून मी सध्याला फक्त आता याला आहे ना कॉलिनने पुसून घेतलं व्यवस्थित. आणि या ज्या किचन trolley ड्रावर्सच्या हँडल आहेत ना त्या आहे ना थोड्याशा खराब झालेल्या होत्या, म्हणजे जास्त असे डाग वगैरे होते आणि ते निघत नव्हते कॉलिनने व्यवस्थित कापडाने. त्याच्यामुळे मी आपली जी भांडे घासण्याची अशी सॉफ्टवाली घासणी असते तर तिला साबण वगैरे घेतला नाही, मी तिला धुवून वगैरे ठेवलेली होती आणि ती बऱ्यापैकी कोरडी झालेली होती, त्याच्यामुळे तिच्यानेच मी असं नॉर्मली घासलं, म्हणजे स्क्रॅचेस वगैरे पडणार नाही. आणि असं पण हे हँडल आहे ना स्टीलचे असतात, त्याच्यामुळे त्यांना काही होत नाही, पण मग जर इतर कुठे पाणी लागलं तर तिथे थोडं नाही का. आणि मला मागे पण ताई म्हटल्या होत्या आणि ज्यावेळेस मी या ट्रॉल्यांची पूर्ण साफसफाई केलेली होती त्यावेळेस मला ताई म्हटल्या होत्या की जे या ड्रॉवर्सचे चॅनल असतात त्यांना पाणी नाही लागून द्यायचं म्हणून, कारण ते लगेच जंग वगैरे लागतो. त्याच्यामुळे मी थोडंसं आपली कोरडी घासणी असते ना तिच्यानेच असं नॉर्मली घासलं आणि त्याच्यानंतर परत एकदा कॉलिनने त्याला व्यवस्थित पुसून घेतलं. तर अशा पद्धतीने ना मी सगळे जे किचन ट्रॉलीचे जे ड्रॉवर आहेत ते पुसून घेतले कॉलिनने. आणि आरूच्या पप्पांच्या भाषेत आहे ना एक सांगायचं झालं तर धनुष्यबाण हाती घेतलेलंच आहे तर सोडूनच द्यावं, याचा अर्थ असा की म्हटलं आता कॉलिन हातात घेतलेलंच आहे आणि ट्रॉल्या वगैरे पण पुसून घेतल्या, तर म्हटलं लगे हात जो आपला आरसा वगैरे आहे तो पण पुसून घेते म्हटलं, कारण याला आहे ना मी आठवड्यातनं 2 वेळेस पुसा किंवा 1 वेळेस पुसा, आमचा आरू त्याला खराबच करून टाकतो, ते हात वगैरे लागतात त्याचे. आणि किती नाही म्हटलं तिथे तरी तेलकट असेल किंवा असं काही ना काही हात लागतच राहतात, म्हणून तो आरसा थोडा खराब होतो. म्हणून म्हटलं आता आरसा पण आणि पूर्ण जे कपाट आहे ते कॉलिनने थोडं पुसून काढते. आणि त्याच्यानंतर आहे ना मी जो वॉश बेसिनकडचा एरिया आहे तो क्लीन करायला घेतला, पण त्याच्यात पण आहे ना आम्ही इकडे एवढं लाईट लावत नाही, झिरो लाईटवर होऊन जातं आमचं इकडे आणि येणं जाणं नसतं एवढं. पण मग आता म्हटलं क्लिनिंग वगैरे करायची आहे आणि उजेडाची गरज पडेल, त्याच्यामुळे मी इथे ना लाईट लावायला घेतला. पण मग ते होल्डर बंद होतं की काय झालं माहीत नाही, पण लाईट चालू होता, पण मग होल्डरमध्ये लावल्यानंतर तो चालूच होत नव्हता.
त्याच्यामुळे त्याच्यात माझा बऱ्यापैकी वेळ, शेवटी मी त्याचा नाद सोडला आणि बाहेरच्या साईडने एक लाईट आहे तो लावला म्हटलं. आणि इकडचा हा जो आमचा मधला दरवाजा आहे लोखंडी, तर म्हटलं आता सगळं क्लिनिंग करायला घेतलेलं आहे, ओलं वगैरे होईल, तर म्हटलं दरवाजाला पण धुवून टाकते. कारण सहसा आपल्या इतर गोष्टींमध्ये आपलं घरातल्या सगळ्या क्लिनिंग होऊन जातात, पण अशा गोष्टींवर सहसा लक्ष जात नाही. त्याच्यामुळे म्हटलं आता काढलेलंच आहे सगळं, तर म्हटलं त्याला पण क्लीन करून घेते. तर पडदे वगैरे काढून घेतले, दरवाजा उघडा केला आणि त्याच्यानंतर ना म्हटलं आता पहिले इकडचा वॉश बेसिंगचा जो एरिया आहे तो क्लीन करून घेते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना इथे एक होल्डर आहे, तर धुवायला थोडं प्रॉब्लेम होतो, कारण पाणी वगैरे आणि इलेक्ट्रिसिटी याच्यापासून जरा लांबच राहावं. त्याच्यामुळे मी काय केलं ना की इथे होल्डर होतं ना, तर सेम बघा मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेलं होतं, ज्यावेळेस मी किचनची क्लिनिंग केलेली होती तर किचनमध्ये पण असाच एक होल्डर होता. तर त्याला मी काय केलेलं ना की पूर्ण चिकट टेपने त्याला पूर्ण पहिले जे चौबाजू आहे त्याला चिकट टेप लावला. त्याच्यानंतर जी वरची बाजू आहे जिथे आपण होल्डर लावतो त्याला आजूबाजूने चिकट टेप लावलं, म्हणजे पूर्ण पॅक केलं, जेणेकरून पाणी जरी पडलं तर ते निथळून जाईल किंवा निघून जाईल. म्हणून मी सेम त्याच पद्धतीने ना इकडच्या होल्डरला पण चिकट टेप पूर्णपणे लावून घेतला आणि मग जे काय मला धुवायचं होतं ते क्लिनिंग करायला घेतली. आणि तसं म्हणायचं झालं तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटली होती, आमचं या बेसिंगमध्ये जास्त यूज नाही आहे, कारण बाथरूममध्ये गेलं की आंघोळीच्या वेळेसच आपण ब्रश वगैरे काय असेल ते तिथेच करतो, त्याच्यामुळे हा काही यूज होत नाही. आणि जेवणानंतर जरी हात धुवायचं म्हटलं तरी किचनचा एक बेसिंग आहे त्याच्यामध्ये हात धुतले जातात. आणि जास्त करून आम्ही या वॉश बेसिंगचा यूज आहे ना हात वगैरे धुण्यासाठीच यूज करतो, जसे की आम्ही बाहेरून वगैरे कुठून आलो त्यावेळेसच यूज करतो, नाहीतर मग होत नाही. त्या साईडला धुताना आहे ना ह्या साईडने पण पाणी उडत होतं आणि इकडे पण एक होल्डर होतं लाईटचं, त्याच्यामुळे मी त्याला व्यवस्थित पुसून टाकलं जे काही पाण्याचे डाग उडलेले होते. आणि त्याच्यानंतर मग त्याला पण छान चिकट टेपने कवर केलं. आणि चिकट टेप काढणं म्हणजे डायरेक्ट समुद्रातनं सुई शोधण्यासारखं वाटतं मला, कारण ते एकदा चिपकलं ना की लवकर भेटतच नाही, त्याच्यामुळे तो खूप टास्कफुल वाटतं मला. तर मी ना याला आठवड्यातनं 1-2 वेळेस क्लीन करत असते. पण काय होतं ना, नेहमी आपण जो आतला एरिया असतो बेसिंगचा तो क्लीन करत असतो, पण जे साईडचा भाग आहे बाजूचा वगैरे तो नेहमी क्लीन होत नाही. तर त्याच्यामुळे म्हटलं आज सगळं क्लिनिंग करायला घेतलीच आहे, तर हा जो खालचा भाग वगैरे आहे बेसिंगचा तो पण धुवून घेते, कारण नेहमी फरशी पुसताना आहे ना तो काही क्लीन होत नाही आणि त्याच्यामुळे म्हटलं आज तो पण क्लीन करून घेते. आणि इकडचं सगळं क्लीन करून झाल्यानंतर आहे ना मी इथलं पाणी काढून घेतलं. तर त्याच्यामध्ये ना मला हा जो आरूच्या आजींनी मॉप आणून दिलेला आहे त्याची मला खूप जास्त मदत झाली, कारण लगेचच पाणी पण ओढून काढतं आणि ते वाईप होतं ना ज्यावेळेस त्यावेळेस जी मागची जागा असते ना ती पूर्ण अशी कोरडी होऊन येते. तर याचे रिव्ह्यू मी ना एका व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. तर खूप मस्त मॉप आहे तो, मला तर खूप जास्त मदत होते ज्यावेळेस मी फरशी धुते वगैरे.
ते आवरून झाल्यानंतर आहे ना मी जो दरवाजा होता लोखंडी तो धुवायला घेतला. तसं तर आहे ना हा दरवाजा नेहमी लावलेलाच असतो, पण मग तरी पण आहे ना त्याच्यावर एवढी जास्त धूर बसलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं आज क्लीन करून घेते. दरवाजा वगैरे क्लीन करून झाला आणि त्याच्यानंतर आहे ना इकडे जो स्पेस दिसतोय तिकडे आहे ना आमच्या ताई वॉशिंग मशीन ठेवायचा आणि तिकडे वॉशिंग मशीनचं कनेक्शन वगैरे त्यांनी काढलेलं आहे. पण आता माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही आहे, त्याच्यामुळे मी तिथे ना जे धान्याच्या टाक्या आहेत त्याच तिथे म्हणजे जे ड्रम आहेत ते तिथे ठेवलेले आहेत. पण मग झालं काय ना, दरवाजा वगैरे धुतला, परत इकडे वॉश बेसिनचा एरिया धुतला, मग ते पाणी ना तिकडेच गेलं सगळं. थोडं वॉशरूममध्ये वगैरे जात होतं, पण मग तिकडे बऱ्यापैकी गेलं होतं, कारण असं थोडा खोलगट भाग येतो तिकडे, त्याच्यामुळे तिकडं पाणी गेलं. म्हणून मी तो सगळा जो पसारा होता, टाक्या वगैरे जे काही ड्रम ठेवलेले होते आतमध्ये ते सगळे बाहेर काढले आणि त्याच्यानंतर तिथे आतमध्ये जे पाणी साचलेलं होतं ते सुद्धा मी झाडूने काय जे आपलं मॉप होता त्याच्याने सगळं काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या काचा आहेत ना त्या आमच्या डायरेक्ट फिट केलेल्या आहेत, म्हणजे क्लिनिंग वगैरेला त्या काढता येत नाही, त्याच्यामुळे मी बाहेरच्या साईडने त्या उभं राहून क्लीन करून घेतल्या. आता आहे ना घरातली पण सगळी कामं झालेली आहेत, म्हणजे जी की मला खुर्चीवर उभी राहून करायची होती ती झालेली आहेत. त्याच्यामुळे म्हटलं आता लास्टमध्ये खुर्च्यांना पण घासून टाकते. आणि खरंच खुर्च्यांनी मला खूप मदत केली. आणि मागचा एक मी किचन क्लिनिंगचा व्हिडिओ टाकलेला होता, त्याच्यामध्ये मला 2 ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या की असं खुर्चीवर वगैरे उभं राहून नको करू वगैरे काम, किंवा एका ताईंची कमेंट अशी होती की तू लॅगीज वगैरे घाल, प्लाझो नको घालू किंवा त्याच्यात पाय वगैरे अडकून तू पडशील वगैरे म्हणून. खरं तर मला आहे ना ते कमेंट पाहून खूप भारी वाटलं, कारण कुणीतरी आपलं आपुलकीने दखल घेतंय किंवा पाहतंय हे एवढं खूप भारी वाटलं. आणि खरंच मला त्या कमेंटने खूप भारी वाटलं. पण मग मला त्या ताईंना एक सांगायचं आहे की मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की माझ्याजवळ स्टूल नाही आहे, मी शोधात आहे, मला जसा हवा आहे तसा स्टूल भेटत नाही आहे. आणि माझा नाईलाज होता त्या दिवशी खुर्ची ठेवून त्याच्यावर उभं राहून सगळं क्लिनिंग वगैरे करणं. पण खरंच खूप thank you आणि मला लक्षात आल्या त्या गोष्टी, त्याच्यामुळे मी आता लवकरात लवकर स्टूलमध्ये गुंतवणूक करेल, चांगल्यात चांगला स्टूल घेण्याचा प्रयत्नात आहे मी आणि लवकरच मी आता स्टूल घेईल. आणि याच्या पुढे ना ताई मी या गोष्टींची काळजी घेईल. सगळं आवरून झालं आणि लास्टमध्ये मी जो मॉप आहे त्याच्याने सगळं जे आहे ते व्यवस्थित पुसून घेतलं, कोरडं केलं आणि जशा अगोदर वस्तू लावलेल्या होत्या त्या त्या जागेवर मी त्या ठेवून दिल्या परत. आणि त्यानंतर आहे ना मी जे स्विच बोर्डला चिकट टेप लावलेले होते ते काढून घेतले आणि परत एकदा ना तिथे कॉलिनने पुसून घेते. चिकटपट्टी जरी काढली तरी जो चिकटपट्टीचा चिकटपणा असतो तो तिथे लागलेलाच असतो, म्हणून मी काय केलं ना एकदा कॉलिन घेतलं आणि पुन्हा जी सगळी बटणं होती ती पुसून काढली. सेम त्याच पद्धतीने ना मी जे लाईटच्या होल्डरला चिकट टेप लावलेले होते ते काढून घेतले आणि त्याच्यानंतर कॉलिनने ते व्यवस्थित पुसून घेतलं, कारण तिथे ना ऑलरेडी चिकट झालेलं असतं आणि त्याच्यावर मग आणखी जास्त धूर बसत जाते आणि मग ते ज्यावेळेस आपण क्लीन करतो त्यावेळेस तर ते भयंकर जास्त जड जातं. ना मस्तपैकी माझी आंघोळ वगैरे झाली आणि वाजलेले आहेत 2ला 10 मिनटं कमी. तर म्हटलं आता जेवण करून घेते कारण भूक लागली बऱ्यापैकी. ओ तुम्हाला जेवायचं आहे का? तसं त्यांनी ना जेवले होते ते अगोदर. जेवायचं चल नाही
तेव्हा खाल्लं मी.
बरं ठीक आहे. त्यांचं अगोदर जेवण झालं, त्याच्यामुळे ते काही बसत नाही, आता मलाच एकटीला बसावं लागेल. आणि आरू काय अजून आला नाही, त्याला आजींकडे सोडून आली होती मी, कारण तो मला अजिबात करू देत नव्हता मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि चला आता जेवण करून घेते आणि मग तुमच्याशी भेटते. तर आता आहे ना वाजलेले आहेत जवळजवळ 5:30ला 10 मिनटं कमी. आणि मी दुपारी जेवण करून डायरेक्ट झोपून गेली होती, कारण इतकं म्हणजे डोकं वगैरे दुखायला लागलं ना, त्याच्यामुळे झोपली. आणि 2 तास झोपल्याने परत आणखी माझं जास्त डोकं दुखायला लागलं, कारण दुपारी मी झोपतच नाही सहसा, कधीतरी झोपली तर झोपली आजसारखं, पण मी झोपतच नाही दुपारी आणि त्याच्यामुळे इतकं डोकं दुखायला लागलं. म्हणून मस्तपैकी अमोलरावांनी चहा ठेवला होता, चहा वगैरे घेतला, फ्रेश झाले. तर अरुण अजून घरी आलेला नाही आहे, तर म्हटलं पहिले त्याला घेऊन यावं, दूध वगैरे घ्यायला जायचं आहे. आणि चला आरूला घेऊन येते पहिले. थांब जरा, जपळात.
मी जाणार आहे, मी जाणार आहे आणायला, मी जाणार आहे आणायला. लय अवघड आहे बाई आमचं. काय हो?
नको फेकू, नको फेकू, नको, तुटेल ती.
फेकू नको, मी धर ना.
ए उतरा आता, चला चला आता उतरा.
चॉकलेट घेऊन येतो बरं का.
उतरा आता, उतर खाली आता हळूच.
हळूच हळूच हळूच. चॉकलेट घेऊन येतो.
बाय कर बाबांना, लवकर या म्हणा बाबा, सांग.
बाय.
जा, ती पिशवी दे ना माझ्याकडे. अरे पिशवी दे ना ती,
पिशवी देऊन दे, पिशवी नको, पिशवी देऊन दे.
पिशवी दे ना माझ्याकडे शोनो.
ही देऊन दे, ही पिशवी देऊन दे. आणि इकडे चल.
घे सँडल घालून घे. हो काय ही माझी आहे. अरे डब्बा दिलाय ना मी दूध घेण्यासाठी, आता पिशवी कशाला नेतो? पिशवी कशासाठी हवी तुला?
पिशवी नको बेटा, पिशवी ठेवून दे. आपल्याला हा डबा घेऊन जायचा आहे, डबा घेऊन जायचा. पिशवी देऊन दे, हा घेऊन जायचा आपल्याला डबा. पिशवी देऊन दे.
Thank you, bye Aaru. तर आरू आणि त्याचे पप्पा गेले आता दूध घेण्यासाठी आणि तोपर्यंत आहे ना म्हटलं इकडे पडदा लावून देते. ॲक्च्युली मी याला दुपारीच धुवून टाकलेला होता आणि संध्याकाळपर्यंत तो वाळला, म्हणून म्हटलं आता लावून देते. आणि इथे ना जे स्टीलचे बांबू असतात बघा, ते नाही लावलेले आहेत, त्याच्यामुळे मी काय केले ना, फक्त खिळे तिथे ऑलरेडी होते, मी तिथे ना दोरीनेच असं बांधून दिला पडदा. आणि त्याच्यानंतर आहे ना जे वाळलेले कपडे होते त्यांच्या पण घड्या घालून घेतल्या. आणि सकाळीच मी आरूच्या पप्पांची बॅग धुतलेली होती आणि ती पण बऱ्यापैकी वाळली, कारण सध्या ऊन खूप जास्त पडतंय, त्याच्यामुळे सगळेच कपडे वाळून निघतात. असो, तर त्यांच्या बॅगेत ज्या पद्धतीने अगोदर त्यांनी सामान ठेवलेला होता त्याच पद्धतीने मी ठेवून दिला आणि त्याच्यानंतर जे बाकीचे कपडे रचायचे होते ते पण रचून दिले.
तर आता आहे ना आरूचे पप्पा आणि आरू जाऊन दूध घेऊन आले, तर म्हटलं तापत ठेवते. आणि मी तुम्हाला एक सांगते, दूध तापत असताना ना मी नेहमी काय करते बघा, ते खाली असं सायसारखं येतं त्याला, तर थोडंसं आहे ना मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्याच्याने ना ते खाली जे आहे ते असं नाही का सायसारखं जमत नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकते. आणि आता याच्यात दूध टाकून मस्तपैकी, अरे खाली पडलं थोडं, बाकी इकडच्या दूधची क्वालिटी तर एक नंबर आहे, तापवून घेते. आणि त्याच्यानंतर राहिलं जेवणाचं, आज काय बनवायचं तर शेवभाजीचा प्लॅन होता, शेवभाजी चपाती आणि अजून काहीतरी भाजी आणि खिचडी बनवून घेते. आणि आज रात्री ना मला दांडियाचा जो प्रोग्राम असतो आमच्या इथे जवळ, तर तो बघण्यासाठी जायचा आहे. पण आता बघू बाकीच्या काय म्हणतात काय नाही. बाकीच्यांचं आवरलं तर सगळ्याजणी मिळून जाऊ म्हटलं. तर बघू आता पुढे काय होतं, कुणाचं काय कुणाचं काय ठरतं, कुणाचं आवरलेलं असतं किंवा कुणाचे दुसरे काही प्रोग्राम असतात, कोणी कुठे जातं. तर आता बघू, <clears throat> म्हटलं सगळं आवरून घ्यावं आणि मग नंतर काय होतं काय ते तुमच्यासोबत शेअर करतेच. तर चला आता पहिले मी स्वयंपाक बनवून घेते. तर आता आहे ना इकडे मस्तपैकी मी माझा ताट रेडी करून घेतलेला आहे. खिचडी जी की मी आज थोडीशी अशी पातळ बनवली आहे आणि मला अशी पातळ खिचडी खूप आवडते. दुपारची भाजी म्हणजे की खूप आवडली, चपाती आणि इकडे आरूची खिचडी ना मी पाण्यात ठेवली खाली, म्हटलं लवकर थंड होईल आणि जेणेकरून तो पण जेवायला बसेल. तर आता आहे ना आमची जेवण वगैरे झाली, बाकीचं सगळं आवरून घेतलं आहे. आणि मला जो अगोदर जोडवीचा प्रॉब्लेम येत होता, इथे थोडंसं असं प्रॉब्लेम म्हणजे नाही का असं एकदम टाईट होत होतं ते, त्याच्यामुळे ते परत काढून ठेवलं आणि परत होत होतं ते. मग आता तिथे आयोडीन वगैरे लावते आणि हे सगळं अवजारांनी मी ते काढून घेतलं जोडवं, कारण एकाच पायाचा खूप जास्त प्रॉब्लेम होत होता म्हणून ते काढून घेतलं. आता रात्रभर त्याला आयोडीन वगैरे लावून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी बघते मग काय हालत आहे काय नाही. आणि मला असं वाटतं मला काहीतरी तो स्किन प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळे ते होत असणार कदाचित, असो. आणि राहिला विषय, आम्हाला गरबा खेळण्यासाठी किंवा बघण्यासाठी जायचं होतं, तर माझी काही इच्छा होत नाही आता, म्हटलं नको, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे बघू नंतर वगैरे. आणि चला तर मग आता वाजलेले आहेत 9:30 झाले I think. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटूया असेच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.